सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आता पाहणार आहोत की जी मुलं दहावी बारावी अगदी स्पर्धा परीक्षा देत आहेत, M P S C, U P S C किंवा कोणत्याही क्षेत्रात नोकरी लागावी, यश मिळावं परीक्षेत भरभरून यासाठी प्रयत्नशील आहेत किंवा प्रयत्न करतायत, स्पर्धा परीक्षांना फॉर्म भरलेले आहेत, अशा सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आजची सेवा आहे. आणि या सेवेचा अनुभव मी घेतल्यानंतरच ही सेवा तुम्हाला सांगते. या सेवेचा अनुभव मला स्वतः एका काकींनी, ज्यांचं वय आता पन्नास वगैरे आहे, त्या केंद्रात तेव्हापासून आहेत आणि त्यांनी ही सेवा स्वतःच्या मुलासाठी दहा बारा वर्षापूर्वी केली होती. त्यानंतर गेल्याच वर्षी आमच्या येथील शेजारच्या काकूंच्या मुलासाठी केली. त्याचा तीन वि वर्ष विषय सुटलेला नव्हता, तर तो एकच विषय राहिला होता त्याचा, तर तो विषय या सेवेमुळे सुटलेला होता. तर सेवा काय आहे, तर तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला यश मिळावं, अपयश येऊ नये यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतं की खूप अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही, पाठांतर केलेलं लक्षात राहत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही. त्यासाठी काय करायचं, तर ही सेवा सांगणार आहे तर ती तुम्हाला दररोज करायची आहे. म्हणजे तुमचे जोपर्यंत पेपर चालू आहेत तोपर्यंत, किंवा ज्या दिवशी तुम्ही पेपरला जाणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं व ही सेवा तुम्हाला करायची आहे. खूप प्रभावी सेवा आहे आणि या सेवेचा अनुभव येतोच, अनुभवी सेवा आहे. त्यामुळे आत्ता बारावीला ज्यांची एक्झाम चालू झालेली आहे, दहावीच्या परीक्षा चालू होणार आहेत, तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सगळ्यांसाठी ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा आईने आपल्या मुलांसाठी केली तरीही चालू शकतं किंवा स्वतः मुलं करण्यासारखी असतील तर त्यांनी स्वतःसाठी ही सेवा केली तरी चालू शकते. तर आता सेवा आपण पाहूयात. तर सेवेसाठी तुम्हाला लागणाऱ्या या गोष्टी आहेत. तर आपल्याला एकवीस दुर्वा लागणार आहेत, ह्या निवडलेल्या एकवीस दुर्वा आहेत. तर दोन पांढऱ्या रुईची फुलं आहेत, ही तुम्हाला कुठंही रुईचं फूल हे मिळून जाईल. पांढऱ्या दोन रुईची फुलं आहेत, एक लाल जास्वंदीचंच फूल आपल्याला लागणार आहे. आणि ही शमीच्या झाडा शमीचं झाड असतं बघा, विजयप्राप्तीचा तोडगा आपण तयार करतो केंद्रातून, त्याच्यातही असतात, तर हीही तुम्हाला मिळतील. आणि ही जरी नाही मिळाली तरी काहीच हरकत नाही, फक्त दुर्वा, पांढऱ्या रुईची फुलं, लाल जास्वंदीचं फूल आणि अडीच आपट्याची पानं. आता ही अडीच आपट्याची पानं मी सेवा केलेली आहेत, जुनी घेतली आहेत, कारण की आत्ता मला आणायला वेळ नाही आहे जाऊन, त्यामुळे अडीच आपट्याची पानं. आता तुम्हाला दररोज सेवा करताना नवीन पानं घ्यायची आहेत. अडीच कशी, तर दोन पूर्ण अख्खी आणि एक अर्ध पान, अशी अडीच आपट्याची पानं आपल्याला या सेवेसाठी लागणार आहेत. तर तुम्हाला ताजीच झाडाची आणायची आहेत. जर केंद्रात स्वामींना वाहिलेली असतील तरीही चालतील, तीही केंद्रात मिळतात, ती केंद्रातून जमली ती आणा, किंवा अगदी झाडाची तोडून आणलीत तरीही चालतील. तर अशी अडीच आपट्याची पानं घ्यायची आहेत, एकवीस दुर्वेची पेंडी, त्यानंतर दोन पांढऱ्या रुईची फुलं, एक लाल फूल आणि शमीची भेटली तर ठीक, नाही भेटलं तरी काहीही हरकत नाही. तर हे सर्व तुम्हाला एखाद्या लाल कापडात बांधायचं आहे, म्हणजे लाल वस्त्रात. आता ही कशी पो ही आहे बघा, असं लाल एखादं वस्त्र घ्या, रुमाल घ्या, काहीही घ्या, लाल रंगाचं हवं, लाल रंगाचं घ्यायचं आहे. त्याच्यात हे सगळं घ्यायचं. तर घेतल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या. स्वामींच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. स्वामींच्या समोर बसल्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आता सेवा ही सगळ्या हा लाल वस्त्रात घ्यायचं आणि स्वामी महाराजांना प्रथम विनंती करायची आहे की आज माझा ह्या या विषयाचा पेपर आहे, तर त्या विषयासाठी मी ही सेवा करत आहे, तर ती तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्यावं. येणाऱ्या परीक्षेमध्ये जे काही असेल ते मला यश मिळो म्हणून मी ही सेवा करत आहे. तर आज तुमचा कोणताही पेपर असो, आता तुम्ही कोणत्या पस आज मराठीचा आहे, इंग्लिशचा आहे, गणितचा आहे, तर त्या प्रत्येक विषयासाठी तुम्हाला सेपरेट पुडी बनवायची आहे. म्हणजे आज जर तुम्ही गणितचा पेपर देऊन आलात तर गणितसाठी ही सगळी सेवा केली तर ती पुडी जाताना तुम्हाला सोबत सेवा करून घेऊन जायची आहे. घरी आल्यानंतर ती पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे, म्हणजे नदीमध्ये प्रवाहित करा, विहिरीत करू शकता, पण पाण्यात प्रवाहित करायची आहे. उद्या दुसरा पेपर असेल, आता तुमचा जर इंग्लिशचा पेपर असेल तर उद्या परत नव्याने ही सगळ्या वस्तू आणायच्या व नव्याने यावर सेवा करायची व पुन्हा ती सोबत पुडी घेऊन जायची, बाहेर ठेवायची तुम्ही बॅगेत वगैरे, आणि तिथून तुम्ही घरी आला की घरी आल्यानंतर ही पुडी पुन्हा वापरायची नाही, ती नदीमध्ये प्रवाहित करायची. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की ही सेवा तुम्ही जेव्हा करणार असाल तर प्रत्येक विषयासाठी तुम्हाला वेगवेगळी पुडी बनवायची आहे. म्हणजे पुडी म्हणजे काय, तर हे सगळं सामान घ्यायचं आहे व एखाद्या लाल वस्त्रात बांधायचं व व सेवा करायची व ते सोबत घेऊन जायचं. दररोज नवीन वस्तू घ्यायच्या, दररोज नवीन तीच सेवा पण नव्याने करायची. हे लक्षात आलं. आता सेवा काय करायचं, हे संपूर्ण मी साहित्य हातामध्ये घेतलं. आता मी समजा विद्यार्थी आहे, मी हातामध्ये घ्यायचं आहे किंवा आईने केलं तर ते हे सर्व साहित्य आपल्या हातात घ्या आणि वाचन करायचे. आता जे सांगणार आहे ते आपल्या सर्व नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तर एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची तुम्हाला करायची आहे. त्यानंतर अथर्व शीर्ष आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात दिलेलं आहे, तर ते अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. हे संपूर्ण साहित्य हातात पकडायचं आहे व मग म्हणायचं आहे. अथर्व शीर्ष अकरा वेळा म्हणायचं आहे. गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचं आहे. जमलं तर एक माळ म्हणू शकता. आणि वेदोक्त वल्गासूक्त जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे ते म्हणायचं आहे. रामरक्षा दहा ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे.
तर आणि गणेश स्तोत्र आहे, प्रणम्य शिरसा दैवम गौरीपुत्रम विनायकम, तर ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. तर ही सगळी सेवा चालू असताना धूपदीप लावायचा, स्वामींच्या समोर बसायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. विश्वासाने सांगते, अतिशय प्रभावी सेवा आहे. जर मुलं तुमची सतत नापास होत असतील किंवा ज्यांना खात्री नसेल की आपण पास होऊ की नाही, तर त्यांनीही सेवा करू शकता. कारण की प्रत्येकाला वाटत असतं आपली मुलं यशस्वी व्हावीत, किंवा जे अगदी एक दोन मार्कांनी स्पर्धा परीक्षेमध्ये जात असतील त्यांना यश मिळत नसेल तर त्यांनीही ही सेवा करू शकता. शेवट करते करवी ते महाराज आहेत, जे काही देणार आहेत ते देणारे आहेत. आपण फक्त सेवा करायची आहे. आपण आपलं कर्म चांगलं करत राहायचं. मुलांनी अभ्याससुद्धा करायला हवा. यासोबत कष्टाची तुमच्या साथ हवी आणि कष्टाला नशिबाची साथ हवी, म्हणून ही सेवा करायची आहे. तर खूप सुंदर सेवा आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा देते की कोणते मंत्र म्हणायचे आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे सगळे मंत्र स्तोत्र म्हणायचे, ही पुडी घ्यायची व परीक्षेला जायचं. जाताना सोबत बॅगेत घेऊन जा, बाहेर गाडीत ठेवू शकता, आत न्यायची नाही, कारण की सगळ्यांना माहीत आहे एक्झामच्या वेळेस काही आत नेऊन देत नाहीत, पण तुम्ही घरातून जाताना ती सोबत घेऊन जायची आहे आणि आल्यानंतर नदीमध्ये प्रवाहित करायची आहे त्याच दिवशी व दुसऱ्या पेपरला दुसरी नवीन पुडी ही सेवा करायची आहे. तर अडीच आपट्याची पानं तुम्हाला कुठेही मिळून जातील आणि दररोज सेवा नवीन नव्याने करायची आहे प्रत्येक पेपरसाठी. तर एवढीच आजची सेवा होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.